नमस्कार, मी वेद भालचंद्र देशमुख, इयत्ता सहावी, संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण राज्यस्तरीय स्प राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये सहभागी तिसऱ्या गटातून झालेलो आहे. आज मी तुम्हाला भगवद्गीतेतील दोन श्लोकांमधून भगवंताचे अवतार घेण्याचे उद्दिष्ट सांगणार आहे. ते दोन श्लोक भगवद्गीतेच्या चौथ्या अध्यायातून आहेत. पहिला श्लोक, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिः अधर्मस्य अभ्युत्थानं भवति तदा हि अहम आत्मानं सृजामि. हे भरतवंशी अर्जुना, जेव्हा जेव्हा पृथ्वीवर धर्माचे आचरण करणारे लोक कमी होतील तेव्हा मी पृथ्वीवर सगुण साकार रूपात अवतार घेईल. ज्या भरतराजाच्या नावावरून आपल्या देशाचे नाव भारत असे पडले, त्या भरत वंशात जन्म घेतलेल्या भरतवंशी अर्जुना, जेव्हा जेव्हा या पृथ्वीवर धर्माचे आचरण करणारे लोक कमी होतात, असुरक्षित होतात, तेव्हा व धर्माची वृद्धी अधर्माची वृद्धी वाढते, तेव्हा तेव्हा मी पृथ्वीवर स्वतःला सगुण व साकार रूपात प्रकट करून पृथ्वीवर अवतार घेतो. दुसरा श्लोक, परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. साधूनां परित्राणाय विनाशा दुष्कृतां विनाशाय च धर्म संस्थापनार्थाय युगे युगे संभवामि. साधूंचं रक्षण करण्यासाठी, दुष्टबुद्धीचा विनाश करण्यासाठी व धर्माची एकदम चांगल्या प्रकारे स्थापना करण्यासाठी भगवंत युगायुगात अवतार घेत असतो. भगवंताचे अवतार घेण्याचे तीन मूळ उद्दिष्ट आहेत. पहिलं म्हणजे साधूंचे साधूंची रक्षा करणे. दुसरं उद्दिष्ट असं आहे दुष्टबुद्धीचा, दुष्ट लोकांचा विनाश करणे. आणि तिसरं मूळ उद्दिष्ट असं आहे ते म्हणजे धर्माची चांगल्या प्रकारे स्थापना करणे. हे तीनही उद्दिष्ट भगवंतांनी त्यांच्या एका अवतारात पूर्ण केले, तो म्हणजे नरसिंह अवतार. भगवंतांनी त्यांचं पहिलं उद्दिष्ट पूर्ण केलं ते म्हणजे प्रल्हादाची रक्षा हिरण्यकश्यपूपासून करून. दुसरं उद्दिष्ट पूर्ण केलं ते म्हणजे हिरण्यकश्यपूचा विनाश करून. तिसरं उद्दिष्ट पूर्ण केलं ते म्हणजे हिरण्यकश्यपूचा विनाश झाला, आता राज्य आलं प्रल्हादाचं आणि सगळं सगळं जग विश सगळं जग विष्णुमय झालं आणि धर्माची चांगल्या प्रकारे स्थापना झाली. अशा प्रकारे भगवंत धर्माची स्थापना चांगल्या प्रकारे करतात. धन्यवाद.